आजपासून महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे होते, मात्र दुसरीकडे महायुतीमध्ये मिठाचा खडा पडलाय आणि त्याचं कारण म्हणजे भाजपचे काही नेते अवास्तव पद्धतीने जागा वाटपाचा फॉर्म्युला मांडत आहे आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप Sanjay Shirsat जे मंत्री आहेत त्यांनी केला. काय घडतंय नेमकं, कोण हे अवास्तव मागणी केली जाते आणि महायुतीत मिठाचा खडा कसा पडतो?
बघा, महायुतीची बोलण्याची सुरुवात मी केलेली. पहिली बैठक मी कॉल केली, त्यानंतर त्यांनी केली, तिसरी बैठक झाली आणि अपेक्षा अशी होती की ह्या बोलणीमध्ये आउटपुट निघायला पाहिजे होतं, पण तिन्ही बैठकीमध्ये तसं काही आउटपुट म्हणा तसं निघालं नाही. अवास्तव मागण्या करणे, नाही हा हे तर आम्ही सोडूच शकत नाही, हे तर आम्ही करूच शकत नाही. अरे दोन आमदार शिवसेनेचे आहेत बाबा, त्यांचे वार्ड आहेत, निवडून आलेले नगरसेवक आहेत. आता पूर्वी निवडून आलेला नगरसेवक ती जागा कोणाची, तर त्या त्या पक्षाची, जो कोणत्या पक्षाचा असेल, नाही ती पण आम्हाला पाहिजे, ही पण आम्हाला पाहिजे, अशांनी बोलणी होत नसतात. मला वाटतं त्यांना ओव्हर कॉन्फिडन्स झाल्यामुळं युती होऊ द्यायची का नाही द्यायची हा एक प्रश्न निर्माण झाला आहे.
म्हणजे भाजपच्या काही नेत्यांना असं वाटतंय युती होऊ नये.
असा ते एकंदरीत त्यांच्या बोलण्यावरून चालण्यावरून असं वाटतंय आणि अशाच पद्धतीने ते जर बोलत असतील तर मला वाटतं हे Devendra Fadnavis आंच्या आदेशाचं बी उल्लंघन करतायत, बावनकुळेच्या बी आदेशाचं उल्लंघन करतायत. आम्ही मात्र Eknath Shinde साहेबांनी जो आदेश दिलाय त्याप्रमाणे निमूटपणे युतीची बोलणी करतोय.
बरं, हे चित्र संभाजीनगरचं झालं. राज्यात देखील अनेक ठिकाणी शिंदे तुमची शिवसेना आणि भाजपमध्ये युतीबाबत बैठका सुरू आहे, चर्चा सुरू आहे. त्या ठिकाणी देखील अशीच काही परिस्थिती आहे.
नाही, त्या ठिकाणचं आता मी सांगू शकत नाही, परंतु आमचा प्रामाणिकपणे हेतू आहे की महायुतीमध्ये निवडणूक लढायची. एक दोन जागा पुढे मागे झालं तरी हरकत नाही, पण महायुतीमध्ये लढले पाहिजे, कारण की हा जनतेचा मनाचा जो कौल आहे तो महायुतीकडे आहे. आणि त्या
अनेक बैठकांबाबत तुम्हाला कळतं तर तिथे अशी काही ठिकाणी भाजपच्या नेत्यांची मागणी.
चर्चा कानावर निश्चित आहेत, परंतु तिथं नेमकं परिस्थिती काय आहे त्याच्याबद्दलची कल्पना नसल्यावर त्याच्यावर मी भाष्य करत नाही. परंतु पुन्हा एकदा सांगतो की जनतेच्या मताचा जर अनादर केला तर लोक आपल्या विरोधात जाऊ शकतात आणि टाळण्यासाठी महायुतीची ही बैठक होऊन तातडीने निर्णय झाला पाहिजे असे माझं मत आहे.
मुंबईत देखील बैठक सुरू आहे, तिथे देखील चर्चा सुरू होते, तिथे काही लोकांच्या असे पद्धतीने मागणी होते, त्यामुळेच उशीर होतो.
नाही, मुंबई हा वेगळा विषय आहे. मुंबईचा निर्णय घेण्याचा अधिकार Devendra Fadnavis साहेब आणि Eknath Shinde साहेबाला आहे. ते दोन्ही वरिष्ठ नेते त्याबद्दल अत्यंत काळजीपूर्वक त्या गोष्टीचं पाहणी करतात, त्यात बोलणी करतात, म्हणून त्याच्यावर तर आम्ही एक शब्दही बोलू शकणार नाही. तो निर्णय त्या दोघी मोठ्या नेत्यांनीच घ्यायचा आहे.
बरं, पण असं झालं तर युती तुटू शकते आणि जर असं झालं तर तुम्ही एकट्या तुम्हाला लढावं लागणार आहे.
तर बघा, असं झालं तर त्याला इलाज नसतो. आपला एक पाऊल आपण पुढे जातोय, समोरच्याने बी एक पाऊल पुढे आलं पाहिजे. जर नाही आलं, जर नाहीच त्यांना जमत असेल तर त्याला नाविलाज आहे. मग नाविलाज असतो, मग निवडणूक हे निवडणूक आहे, तिथे लढावीच लागेल.
शेवटचा प्रश्न, जर भाजपची अशीच मागणी राहिली आणि सगळंच असं झालं तर तुम्ही एकटे लढायला तयार आहात? तशी तयारी झाली आहे?
मग लढायला तर तयारच असतो ना, त्याच्यात काय चिंता आहे? चिंता त्याची आम्हाला नाहीच आहे, कदाचित भाजपलाही नसेल, परंतु युती करा हे मी पुन्हा पुन्हा आग्रहाने सांगतो. नाही झाली तर त्याचे परिणाम चांगले वाईट जे होतील ते जनता ठरवेल.
हे होते संजय शिरसाट आणि युती करा हा असाच आमचा आग्रह आहे, मात्र भाजपचे काही लोक मिठाचा खडा घालण्याचा प्रयत्न करतायत आणि असंच झालं तर आम्ही एकटे लढायला तयार आहोत, तशी तयारी देखील झाल्याचा इशारा संजय शिरसाट यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल चव्हाणसह मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.